आणि मग इथं संघटनेत ती आहे आणि वाव कसा आहे, तुम्ही जो काम करेल तो पुढे जाईल. आणि काम कुणा कोणासाठी करायचं, आपल्याला समाजासाठी करायचं, संघटनेचं काम करायचं आहे. तिथं वैयक्तिक तर तुम्हाला कोणी काही कामं सांगणार नाही. त्यामुळे संघटना तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे आणि संघटना पोहोचवली तर आपली कामं ऑटोमॅटिक होतील. आता खानापुरे सरांच्या माध्यमातून आपल्याकडे अठराशे एकतीस पासूनचे सगळे पुरावे म्हणजे ऑन पेपर आहे, असं चुकीचं नाही किंवा आपण तोंडी बोलत नाही आहे. ऑन पेपर आपल्याकडे सगळं आहे. ज्यावेळेस जो कोणी मागल त्याला पुन्हा अठराशे एकतीस पासून म्हणजे जवळजवळ एकशे नव्वद वर्ष आपल्याकडे पुरावे आहेत, नव्वद त्र्याण्णव वर्ष म्हणजे दोनशे वर्ष झाला. त्यामुळं कुणाच्या बापाला भ्यायची गरज नाही. पहिले आपण कसं होतं, आपण यायचो, भाषण ठोकायचे, पब्लिश करायचं, उगा लोकांना काहीतरी करतोय चौचौ दाखवायचं, आणि त्याच्यामुळे ते लोकांचा विश्वास उडला. आता एक आपल्याकडे आशा निर्माण झाली की खानापुरे सरांनी जो अभ्यास केला एक चार पाच वर्षापूर्वी करतो आज आपण, पण त्यांचे किती पण मोठे असू द्या, हाताच्या बोटाला धरून चालायला लागले की म्हणजे त्यांचे असते. त्यामुळे त्यांना त्यांचे संस्कार मिळतात. तुमचे संस्कार कुठे आहेत काय आणि कशासाठी लढतोय, आपल्याला काय करायचं हे आपल्या मुलांपर्यंत, आता इथं आपल्यापर्यंत नाही तर मुलांपर्यंत तरी काय सांगाल, आणि आपल्या एवढेच राहणार आहे त्यांचा तर विषय सोडून द्या. मग कमीत कमी पुढच्या पिढीपर्यंत तरी हे विचार आपले गेले पाहिजे, तर आपण कुठेतरी सुधरू. आणि आता ही लढाई आपल्या अंतिम टप्प्यात टप्प्यात आहे बरं का. आपण असं करून आणलंय त्याला. आता टी एस पी मध्ये माझं जवळजवळ सहा मिटिंग झाल्या. परवाच्या नाशिकच्या मोर्चाला पण मी होतो त्यांच्याबरोबर, आणि त्यांनी एक्सेप्ट केलंय की नाही तुमचं बरोबर आहे, तुम्ही मला हा हक्क मिळाला पाहिजे असं ते बोलले. तर पुढच्या पंधरा दिवसात आपली मिटिंग ती लावतील. नाही.